सांगलीत संजयनगर प्रभाग क्रमांक 11 हा केवळ महापालिका निवडणुकीपुरता मर्यादित नसून स्वाभिमान, विकास आणि सांगलीच्या भविष्यातील राजकारणाची दिशा ठरविणारा निर्णायक प्रभाग ठरत असल्याचे प्रतिपादन भाजप नेत्या व सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा जयश्री मदन पाटील यांनी केले. वसंतदादा साखर कारखान्यासमोरील जाहीर सभेत त्यांनी भाजपच्या चारही उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचं आवाहन केले. जयश्री पाटील म्हणालेत की, विधानसभेची निवडणूक अपक्ष म्हणून लढविल्यानंतर काँग्रेसकडून निलंबन झाले. मात्र त्या संघर्षात शेवटपर्यंत सोबत उभे राहिलेले कार्यकर्ते व नगरसेवक आज भाजपमध्ये ठामपणे कार्यरत आहेत. हीच खरी संघटनात्मक ताकद असून संजयनगरमध्ये बदलाची लाट स्पष्टपणे दिसत आहे. या प्रभागाचा विकास साधण्यासाठी भाजप हाच सक्षम पर्याय आहे, असा ठाम विश्वास यावेळी त्यांनी व्यक्त केला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सांगलीसाठी विविध विकास योजना जाहीर झाल्या, त्या प्रत्यक्षात आणण्यासाठी महापालिकेत भाजपला बळकट करणे आवश्यक असल्याचं त्यांनी नमूद केलंय. यावेळी पृथ्वीराज पवार यांनी कोल्हापूर विमानतळ, IT park यांसारख्या प्रकल्पांमुळे संपूर्ण परिसराचा कायापालट होणार असल्याचं सांगत महापालिकेतील पहिल्या विजयाचा गुलाल संजयनगरमध्येच उधळला जाईल असा विश्वास व्यक्त केलाय. भाजप उमेदवार मनोज सरगर यांनी कोणावरही टीका न करता संजयनगरचा सर्वांगीण विकास हाच एकमेव अजेंडा असल्याचं सांगितलंय. प्रभाग 11मधून भाजपचा विजय निश्चित असल्याचा त्यांनी दावा केलाय. या सभेला नीता केळकर, माजी महापौर कांचन कांबळे, संजय कांबळे, शुभांगी साळुंके, सविता रुपनर, कृष्णा आलदर, महेश साळुंके, माजी नगरसेवक शीतल पाटील यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आता जर आपण बघितलं तर बराचसा कायापालट झालेला आहे आणि तिथला जो प्रभाग आहे तर संजय कांबळेंनी सांगितलं तर आता आरोग्य केंद्र झाले आणि त्याच्यातनं 52,000 लोकांनी जवळजवळ त्याचा लाभ घेतलाय. कारण मी जाता येता नेहमी बघत असते, ते आरोग्य केंद्र नेहमी फुल असतं. तर आपले महापौर असतील तेव्हा तर त्यांनी सुद्धा अनेक कामं केली आहेत आणि आपल्याला माहितीच आहे की मनोज सरगर यांनी आता जे हनुमान मंदिर उभारलंय ते अत्यंत चांगलं आहे आणि एक प्रेक्षणीय स्थळ म्हणून ते आपल्या सांगलीतलं एक जे चांगलं स्थान होणार आहे. आणि आपल्याला माहिती आहे की त्यांनी आता बरेच गोष्टी आपल्याला माहिती की ह्या प्रभागात होणार आहे. मला वाटतं हा प्रभाग हा एक नंबरचा प्रभाग होईल. त्यामुळे शिवसृष्टी असू दे किंवा डिजिटल शाळा असू दे किंवा आपल्याला बऱ्याचशा आता गोष्टी मनोजनी सांगितल्या, तर आपले हे चारही नगरसेवक आहेत तर हे निश्चितच काम करणारे आहेत आणि आपल्याला सगळ्यांना आपल्या भागाचा विकास करणारे आहेत. आणि ह्याच्या मागे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आहेत. कारण आत्ता परवाच सभा झाली, त्याच्यात त्यांनी सांगितलं की आपल्याला सांगलीत काय काय आपण करणार आहे. तर IT park झाल्यामुळे आपल्या इथल्या मुलांना सगळ्या रोजगार मिळणार आहे. तसेच आपल्याला नेहमी पुराचा धोका असतो, तर तो पुराचा धोका सुद्धा आता होणार नाहीये. तर अशी बरीचशी कामं आहेत, शासनाच्या योजना आहेत, केंद्रात असेल राज्यात असेल, हे भारतीय जनता पार्टीचंच आता सत्ता आहे. त्यामुळे आपल्याला जर या सगळ्यांना निवडून देऊन महानगरपालिकेत पाठवायचं असेल व आपल्या सांगलीचा विकास करायचा असेल तर आपण सगळ्यांनी या चारही उमेदवारांना जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावं अशी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते.
आपल्याला लाडकी बहीण देवाभावाने आपल्याला गिफ्ट दिलेलं आहे 1500 रुपयाचं, ते आपल्याला महिन्या महिन्याला येते. आता 14 तारखेला 13 तारखेला आपल्याला 3000 रुपये आणि येणार आहे. म्हणजे संक्रांतीची भेट आपल्याला देवाभावाने दिलेली आहे, लक्षात ठेवा. जर आपल्यासाठी भाजप सरकार एवढं करत असेल, वहिनी साहेब आम्ही का गेलो, लोकांना काय वाटलं की आम्ही भाजपमध्ये का गेलो, तर गेल्या 5 वर्षामध्ये आम्ही विरोधात राहिलो, हे नगरसेवक विरोधात राहिले, यांना काम करण्याच्या अडचण निर्माण झाल्या, फंड मिळाला नाही. काही लोक म्हणत होते की फंड मिळाला नाही, फंड मिळत नसल्यामुळे कामं होत नव्हती. सत्तेत जायचं असेल तर काम करण्यासाठी पैसे वरून आणावं लागतात. जर भाजपची सत्ता महानगरपालिकेत येणार नसेल तर तिथं राहून काहीच फायदा नाही. तुम्हाला भविष्यात 100% मी सांगतो, भाजपची सत्ता ही महानगरपालिकेत 1,00,000% भाजपची सत्ताच येणार, ह्याच्या पलीकडे दुसरं काय होणार नाही. आणि हे मी सांगतो, या वार्डातून चारही नगरसेवक हे भाजपचेच निवडून येणार, हे मी ठामपणे तुम्हाला सांगतो. त्याच्यामुळं तुम्ही सर्व लाडक्या बहिणी, लाडके भाऊ आणि ज्येष्ठ आई वडील, मित्र परिवार यांनी सर्वांना एक विनंती आहे, येणाऱ्या 15 तारखेला ज्या निवडणुकीमध्ये आम्ही उभं राहिलो, येणाऱ्या 15 तारखेला आपण जाऊन कमळ चिन्हासमोरचं बटन दाबायचं आणि आम्हाला भरघोस मताने निवडून देऊन महानगरपालिकेत पाठवावं अशी एक विनंती करतो. आणि माझ्याकडे काय बोलताना अनावधात चुकलं झाले असेल तर मला क्षमा करावी आणि मला एक आमच्या पॅनलला एक संधी द्यावी. संधीचं सोनं 100% आम्ही करू, एवढंच मी बोलतो आणि 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.